हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं म्हणजे गजानन महाराजांच्या मंदिरात जायचं असतं. जवळजवळ मागच्या 2-3 गुरुवारपासून मंदिरात जाता आलं नाही, कारण आमच्याकडे भरपूर असा पाऊस होता, अगदी सतत पाऊस होता. कंटिन्यू एक महिना आमच्याकडे पाऊसच चालला अगदी. आणि आज थोडासा पाऊस कमी होता, झिमझिम चाललेला होता. म्हटलं चला निदान आज तरी आपण मंदिरात जाऊया, कारण प्रत्येक वेळेस मंदिरात जायचं ठरवलं की अगदी जोरदार पाऊस यायचा आणि मग सगळा मूड ऑफ होऊन जायचा. पण म्हटलं आज काही झालं तरी मंदिरात जायचं आणि माऊलींचं दर्शन घ्यायचं आहे, कारण मी भरपूर दिवसापासून मंदिरात गेलेली नव्हती. आणि आली मी गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आणि चला म्हटलं माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण आज माऊलींचं दर्शन घडवूया. आणि आज आली तर गर्दी काही जास्त नव्हती आणि आम्ही थोडं लवकर पण आलो आणि त्याच्यामुळे दर्शन पण व्यवस्थित झालं, गर्दी कमी असल्यामुळे. कारण गर्दी असली की मग रांगेमध्ये उभं राहावं लागतं आणि व्हिडिओ करता येत नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट माऊलींचं मंदिरातलं मी दर्शन आज घडवलं, तुम्ही बघितलंच असेल. आणि गर्दी कमी असल्यामुळे अगदी शांतता होती आणि आम्ही लवकर आल्यामुळे गर्दी पण कमी होती. पण मग आता आरतीचा जेवढा टाईम होतो आहे तेवढ्या टाईमात आता गर्दी वाढायला सुरुवात झाली आहे आणि पाऊस पण थोडा बारीक बारीक बाहेर चालू आहे. पावसामुळे बरेच जण कमी येत होते, नाहीतर ह्या मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी होते. आणि हे बघा आता तरी गर्दी वाढते, आरतीच्या टायमापर्यंत बरेच जण जसं ॲडजस्ट होईल तसं येतच असतात. आणि झाली आरती सुरू. आणि अर्थातच आरती चालू असताना मला व्हिडिओ बनवता येत नाही, त्याच्यामुळे मी तेव्हा काही व्हिडिओ बनवला नाही. आणि नंतर मग व्हिडिओला सुरुवात केली आहे आरती वगैरे झाल्यानंतर, Bavani वगैरे झाल्यानंतर. आणि आम्ही आलो आहोत आता प्रसादाच्या रांगेमध्ये प्रसाद घेण्यासाठी. हे बघा भरपूर अशी रांग आहे आता, म्हणजे भरपूर अशी गर्दी वाढली. जसं जसं पाऊस कमी होत गेला तसं भरपूर लोक असे वाढत जातात. आणि हे बघा भरपूर अशी गर्दी झालेलीच आहे आता. भरपूर म्हणजे वयस्कर वगैरे लोकंसुद्धा आलेले आहेत का एवढ्या पावसामध्ये सुद्धा माऊलींच्या दर्शनासाठी गुरुवारी बरेच जण येतच असतात, जसं ॲडजस्ट होईल तसं. आणि आम्हालासुद्धा ॲडजस्ट होतच नव्हतं, जवळजवळ 15 दिवसापासून गेलोच नव्हतं मंदिरामध्ये, कारण भरपूर पाऊस होता. आणि आता हे बघा आज पावसामुळे गर्दी कमी नाही तर ह्या मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी होते. आणि आता घेतलाय आम्ही प्रसाद, रांगेतच उभा आहोत. हे बघा बरेच छोटे छोटे मुलं पण प्रसाद घेत आहे, भरपूर रांग आहे बा, प्रसादासाठीच भरपूर रांग आहे. आणि या प्रसादाला तुम्हाला माहितीच आहे की या मंदिरामध्ये पूर्ण माऊलींना जो लागतो प्रसाद तोच आहे, म्हणजे पिठलं पोळी, शिरा किंवा लाडू वगैरे आणि केळी वगैरे, तर असा प्रसाद असतो. तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथे आरती वगैरे झाल्यानंतर, Bavani वगैरे सगळं झाल्यानंतर, प्रसाद झाल्यानंतर तर खूप छान असे भजन वगैरे होतात. तर आम्ही पण प्रसाद वगैरे घेतला आणि म्हटलं प्रसाद घेतल्यानंतर चला आता भजनाला जाऊया.
तर आम्ही प्रसाद घेस तोपर्यंतच भजन सुरू झालेले होते आणि मग नंतर आलो आम्ही इथे भजनासाठी. आणि हे बघा, इथले भजन खरंच खूप अप्रतिम असेच असतात आणि मी तुमच्याबरोबर नेहमी हे भजन शेअर करत असते, पण ह्यावेळेस आम्ही भजनबरोबर थोडं नाचलो पण, कारण असं म्हणतात ना, माऊलींच्या किंवा कुठल्याही मंदिरात देवापुढे नाचलं ना तर कोणापुढे आपल्याला नाचायची किंवा हात पसरायची गरज भासत नाही.
भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
त्याच्यामुळे आम्ही मंदिरात जिथे चान्स येईल तिथे थोडंफार का असेना थोडं नाचतो. आणि भजन प्रसाद चालू असतानासुद्धा भरपूर असे ज्या लोकांना ऑफिसला त्याला लेट होतं तर ते बरेच उशिरा येतात माऊलींच्या दर्शनासाठी आणि प्रसाद वगैरे पण घेतात.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वर शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर कृष्णेश्वराय शिव कृष्णेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. कृष्णेश्वराय शिव कृष्णेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. त्र्यंबकेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. त्र्यंबकेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओंकारेश्वराय शिव ओंकारेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओंकारेश्वराय शिव ओंकारेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय शिव कोटेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. कोटेश्वराय शिव कोटेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. पार्वतीपते हर हर महादेव.
तेथेच आहे भगवंत,
तेथेच आहे.
अहो येताना बाबांची मूर्ती.
तू मायावी करू, तुला कसा विसरू माऊली.
गजानन स्वामी आले राखणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू.
आज की जय. मना भासे गजानन हा खरा अवतार देवाचा. मना भासे गजानन हा खरा अवतार देवाचा. कराया कार्य जनतेचे प्रगटला मानवी साचा. मना भासे गजानन हा खरा अवतार देवाचा. कुठे श्री कृष्ण होऊनी, कुठे श्री राम होऊनी, कुठे श्री कृष्ण होऊनी, कुठे श्री राम होऊनी, कुठे नरसिंह होऊनी प्रगट तो नाथ प्रेमाचा. मना भासे गजानन हा खरा अवतार देवाचा. कराया कार्य जनतेचे प्रगटला मानवी साचा. कुठे ज्ञानेश गुरु झाला, कुठे तुकड्या मने आला, कुठे शेगावी अवतरला, असा अवतार क्रम मनावासे गजानन हा खरा अवतार देवाचा. कराया काज जनतेचे प्रगटला मानवी साचा. कुठे तो विश्वची नटला, कुठे सौंदर्यवत झाला. दयाची अज्ञ ही लीला कसाया कुठ देवाचा. मने तुकड्या प्रभू भक्ता न भासे भेदाची माता. दया सर्वांची सत्ता हरी नटला गमेसाचा. मनावासे गजानन हा खरा अवतार देवाचा. कराया कार्य जनतेचे प्रगटला मानवी साचा. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज.
शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. महाशिवरात्रीचा जमला मेळा, तिथं शिवभक्त होती गोळा. महाशिवरात्रीचा जमला गोळा, तिथं शिवभक्त होती गोळा. शंख वाजवून मी आरती करीतो, शंख वाजवून मी आरती करीतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला गर्दींचा सोहळा पाहू चला. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंड्यांचा सोहळा पाहू चला. शंख वाजवून मी आरती करीतो, शंख वाजवून मी आरती करीतो. शंभूच्या गळ्यामध्ये राजा डोलतो, शंभूच्या गळ्यामध्ये नाग डोलितो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. महाशिवरात्रीचा सोहळा मोठा, भक्ताने भरल्या चारी वाटा.
महाशिवरात्रीचा सोहळा मोठा, भक्तांनी भरल्या चारी वाटा. शंख वाजवून मी आरती करीतो, शंख वाजवून मी आरती करीतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो,
शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो.
जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो,
शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो.
महाशिवरात्रीची पूजा मोठी, महाशिवरात्रीची
पूजा मोठी,
तिथं भक्त शिव भक्त नृत्य करी,
तिथं शिव भक्त नृत्य करी.
शंख वाजवून मी आरती करीतो, शंख वाजवून मी आरती करीतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो,
शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो.
जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. भोलेनाथ की
अनाथ के नाथ भोलेनाथ की
जय हो. तुळजापूरला नेणार का?
लाल साडी गुलाबी साडी मला घेणार का?
लाल साडी गुलाबी साडी मला घेणार का?
धनी मला तुळजापूरला नेणार का?
धनी मला तुळजापूरला नेणार का?
तुळजापूर.